जेव्हा ॲक्चुअल संभोग किंवा इंटरकोर्स करायचा आहे, तेव्हा तुम्हाला ते जमत नाही. इरेक्टेड पेनिस असतो आणि तो आता ॲक्चुअल इंटरकोर्स करणार आहे, तर that female goes into severe pain आणि छी आणि घाण वाटत असेल तर believe me, it's a big red flag. माझ्याकडे येणाऱ्या नव्याण्णव पर्सेंट केसेसमध्ये इमोशनल ट्रॉमा जास्त असतो, भीती खूप असते. कुणाला ॲक्चुअल इंटरकोर्सची, कुणाला डिलिव्हरीची, म्हणजे कोणते खूप जवळचे असू शकतात, ज्यांनी तुम्हाला तुमच्या मर्जीशिवाय स्पर्श केलेला आहे, तुम्हाला ते घाण वाटलेलं आहे. तुम्ही कुठली तरी कृती पाहिली आणि तुम्हाला इंट्रोडक्शन झालं. When I ask this, ते कन्सेन्शुअली झालं की ते तुमच्या विदाऊट कन्सेंट झालं? हे सगळं खूप लहानपणी, खूप अर्ली स्टेज ऑफ चाइल्डहूडमध्ये होतं, की जेव्हा तुम्हाला सेक्स म्हणजे काय हे नक्की कळत पण नसतं. सोसायटीनं तुम्हाला दिलेला हा ट्रोमा आहे. सेक्शुअल अब्यूज जेव्हा मी म्हणते, तर फक्त रेप म्हणजे सेक्शुअल अब्यूज नाही. Hi, I am Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach आणि तुम्ही बघत आहात Sex Coaching with Doctor Sabiha, Making Love Simple. ह्या चॅनलवर फक्त आणि फक्त तुमची प्रश्न आणि माझी उत्तरं असतात आणि विषय तोच असतो, सेक्स, इंटिमेसी आणि नातेसंबंध. दहा वर्ष सेक्स कोच म्हणून प्रॅक्टिस करत असताना जर मी दहा केसेस बघतेय, तर त्याच्यातल्या दोन केसेस ह्या नक्कीच वजायनस्मसच्या असतात. म्हणजे मॅटर येतं माझ्याकडे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर किंवा सेक्सलेस मॅरेज किंवा डिवोर्स म्हणून, पण जेव्हा डीप डाऊन खोलात जाऊन इन्व्हेस्टिगेट केलं जातं, तेव्हा ती केस वजायनस्मसची असते. आणि हा व्हिडिओ आता बघत असताना you may be also suffering through this condition called as vaginismus. म्हणजे मग हे नक्की वजायनस्मस असतं काय, कशामुळे होतं, कसं तुम्ही ह्याच्यातनं हील होऊ शकता, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात आधी सोप्या भाषेत समजून घेऊ की वजायनस्मस म्हणजे नक्की काय. फॉर एक्झाम्पल, एक कपल आहे, तिथे कन्सेन्शियल इंटरकोर्स त्यांना करायचा आहे, दोघांची इच्छा आहे, कन्सेंट आहे, मर्जी आहे, प्रेम आहे, आदर आहे, सगळं आहे. पण तरी जेव्हा एक इरेक्टेड पेनिस असतो आणि तो आता ॲक्च्युअल इंटरकोर्स करणार आहे, तर that female goes into severe pain आणि इतका त्रास होतो की तो इंटरकोर्स पॉसिबल होत नाही. अशी जर कंडिशन असेल तर yes, this is a sure shot probable case of vaginismus. आता जाणून घेऊया कारणं, वजायनस्मस होतं कशामुळे. आता ह्याला आम्ही तीन क्लासिफिकेशन्समध्ये टाकतो. One is the physical reason, second is the hormonal reasons and third are the emotional reasons. Physical रिझन्समध्ये usually जर हायमन इंटॅक्टच राहिला असेल, हायमन जो नॅचरली रप्चर होतो कुठल्याही रिगरस ॲक्टिव्हिटीमुळे, तर जर तो झालाच नसेल तरी त्या स्त्रीला खूप दुखतं. You need to visit a gynaecologist for that आणि ते बरं होऊन जातं. आता दुसरं असतं कारण हार्मोनल इम्बॅलन्स असेल किंवा हार्मोन सेक्स कृतीही करत असताना एक पर्टिक्युलर लेवलचे हार्मोन शरीरात लागतात, ते जर कुठे कमी पडत असतील then you need to visit endocrinologist. परत it can be fixed.
खूप महत्त्वाचं कारण जे मला ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं आहे, ज्याची मी एक्सपर्ट आहे, that are the emotional reasons behind vaginismus. कुठलीही स्त्री असेल, कुठल्याही वयात, कुठल्याही वयाच्या टप्प्यात जर तिला सेक्स या कृतीची भयानक भीती बसली असेल, मिसइन्फॉर्मेशन असेल, अब्यूज असेल, व्हॉटसोएव्हर रिझन, तिला जर त्या कृतीची खूप भीती बसली आणि मग ते पहिल्यांदा करत असताना तिला ते खूप पेनफुल होतं and that is one of the major reasons of vaginismus. शंभरपैकी मी तर म्हणेन माझ्याकडे येणाऱ्या नव्याण्णव पर्सेंट केसेसमध्ये इमोशनल ट्रॉमाज जास्त असतो, भीती खूप असते आणि त्याच विषयावर आपण डिटेलमध्ये पुढे बोलू. सेक्सबद्दल एक जेनरिक माहिती असणं हा वेगळा विषय असतो. पण मला तुम्हाला असं विचारायचं की तुम्ही तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधी पहिलं इंट्रोडक्शन ऑफ सेक्स झालं? आणि मी हे जेव्हा विचारते तेव्हा ह्याचा अ, चुकीचा अर्थ काढला जातो की तुम्ही कधी सेक्स केलं. मी असं विचारत नाहीये. परत एकदा प्रश्न नीट ऐका आणि समजून घ्या आणि तो उत्तर प्रामाणिकपणे स्वतःला द्या, because that is going to help you. So my question is की तुमचं तुमच्या आयुष्यात तुम्हाला सेक्सचं इंट्रोडक्शन कसं झालं? And when I ask this, ते कन्सेन्शुअली झालं की ते तुमच्या विदाऊट कन्सेंट झालं? वयाच्या कुठल्या टप्प्यात ते झालं होतं? तुम्ही अगदी लहान होता, छोटे होता, तुम्ही तेव्हा नक्की काय करत होता? तुम्ही कुठलीतरी कृती पाहिली आणि तुम्हाला इंट्रोडक्शन झालं, तुम्ही काहीतरी वाचलं, तुम्हाला इंट्रोडक्शन झालं आणि जे काही तुम्हाला सेक्सचं इंट्रोडक्शन झालं, कुणाच्या तरी स्पर्शाने तुम्हाला ते इंट्रोडक्शन झालं. तुमची इच्छा होती नव्हती हा तर वेगळा भाग आहे. पण ते जर आत्ता हा प्रश्न ऐकत असताना जर तुम्हाला असं ते किळसवाणं वाटत असेल आणि छी आणि घाण वाटत असेल, तर believe me, it's a big red flag. कारण सेक्स म्हटलं की क्युरिओसिटी जनरेट झाली पाहिजे. सेक्स म्हटलं की हो, मला सुद्धा असं करावंसं वाटतंय किंवा मला निदान जाणून घ्यावंसं वाटतंय, अशी फिलिंग आली पाहिजे. पण सेक्स म्हटलं, हा शब्द ऐकल्याबरोबर नकोसं होणं, घाणेरडं आहे, गलिच्छ आहे, हे काय करायचं, हे मला नाही आवडत, हे मला बिलकुल नाही जमत, असं जर मनात येत असतील थॉट्स किंवा काहीतरी व्हिज्युअल येत असतील किंवा शरीरात नको ती फिलिंग येत असेल, तर truly telling, you need professional help immediately. ह्याला दुर्लक्षित नाही केलं गेलं पाहिजे. तुमचं शरीर तुम्हाला काहीतरी सांगतंय, त्या इन्फॉर्मेशनला नीट प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला एक योग्य तज्ज्ञाकडे व्हिजिट करणं खूप महत्त्वाचं आहे. आता वजायनिस्मस आणि सोसायटी ह्याचा इतका स्ट्रॉंग को रिलेशनशिप आहे आणि तो कसा आहे तेच मला पुढे एक्सप्लेन करायचं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे सेक्शुअल अब्यूज जेव्हा मी म्हणते तर फक्त रेप म्हणजे सेक्शुअल अब्यूज नाही. तुम्ही तिसरीत आहात, चौथीत आहात, पाचवीत आहात, सातवीत आहात, तुमच्याच आजूबाजूच्या तुमच्या ओळखीची माणसं ते तुमचे फादर असू शकतात, भाऊ असू शकतं, तुमचा फ्रेंड असू शकतो, तुमचे कोणते खूप जवळचे असू शकतात, ज्यांनी तुम्हाला तुमच्या मर्जीशिवाय स्पर्श केलेला आहे, तुम्हाला ते घाण वाटलेलं आहे आणि हे झालेलं असताना तुमच्या शरीराला ते आवडलेलं नाही आहे आणि that is how you come to know about sex. आता सेकंड भाग, ह्या सोसायटीला जेव्हा तुम्ही जाऊन तुमचं हे पेन, तुमच्यासोबत असं काहीतरी कोणी केलं, हे अगदी घरच्यांना जरी जाऊन तुम्ही सांगितलं, तरी ते अ, वो बात अनसुनी रह जाती. तुम्हाला हेच सांगितलं जातं, ठीक आहे, असं प्रत्येकासोबत होतं, हे ही बात इतकी मोठी करायची गरज नाही. आणि मग त्या क्षणी तुमच्या मनात ती भीती अजून आत आत खोलवर जाते, कारण कोणीतरी तुम्हाला नीट ऐकलेलं पण नाहीये. आता तिसरं आणि महत्त्वाचं, हे सगळं खूप लहानपणी, खूप अर्ली स्टेज ऑफ चाइल्डहूडमध्ये होतं, की जेव्हा तुम्हाला सेक्स म्हणजे काय हे नक्की कळत पण नसतं. त्याच्यावर इतकी भीती बसते, त्याच्याबद्दल इतकी किळस वाटते, ते नकोसं होत असतं. हे सगळं होत असतं. आता तुम्ही मोठे होत जाता आणि eventually when you grow up, you fall in love with someone. तुम्ही ॲक्चुअली कुठेतरी एका कमिटेड रिलेशनशिपमध्ये with all these fears and phobia पुढे जाणार आहात. तर लक्षात ठेवा, तिथं तुम्हाला जेव्हा ॲक्चुअल संभोग किंवा इंटरकोर्स करायचा आहे, तेव्हा तुम्हाला ते जमत नाही आणि ते इनफॅक्ट करायला गेल्यानंतर ते एकतर खूप दुखतं किंवा तुमची भीती खूप वाढत जाते. Now this is the third time in your life की जिथे तुमची तीच भीती अजून आणि अजून भक्कम होत चालली आहे. हे म्हणजे असं असतं की जी कृती करायला भीती वाटते, ती कृती केल्याशिवाय तुमचं लग्न टिकणार नाहीये. ती कृती केल्याशिवाय तुम्ही तुमचं अस्तित्व सिद्ध नाही करू शकत. And then people land into my cases with extramarital affair, divorce or sexless marriages. पण हे सगळं मूळ मूळ कारण नसतंच, मूळ कारण कारण दुसरीकडे असतं. And the fourth and important factor जे मला आवर्जून सांगावंसं वाटतं, की आपल्या भारतात तरी लग्न झालं म्हणजे सेक्स जमणारच आणि लग्न झालं म्हणजे सेक्स खूप आरामात जमणार आणि मुलं तर खूप आरामातच होणार. ह्या सगळ्यात हे आपण विसरूनच जातो, की sex is also pleasure. Penetrative sex हे एक नैसर्गिक कृती आहे आणि ती स्वइच्छेने खूप छानरित्या इझिली शक्य असते. Very first time sex will be painful, पण त्यानंतर sex is never pain. Sex is always pleasure. Sex हे कर्तव्य नसतं, सेक्स ही भीती नसते. सेक्स हे घाण आणि गलिच्छ आणि घाणेरडं घाणेरडं तर बिलकुल नसतं. आणि मग आता जेव्हा तुम्ही अशा लग्नात, अशा अवस्थेत दहा वर्ष झाले, सात वर्ष झाले, पाच वर्ष झालेत, पण तुम्हाला ॲक्चुअल कृती जमत नाहीये. हे तुम्ही कुणाकडेही जाऊन सांगू नाही शकत, कारण मग समाज तुम्हाला एका विचित्र नजरेने बघतो. युजुअली हेच वाक्य ऐकायला मिळतं, कुत्रा मांजराला जमतं, मग तुम्हाला कसं नाही जमत? Even when you go to few of the gynaecologist, ते सुद्धा तुम्हाला अगदीच सांगून देतात, हे काय लुब्रिकंट वापरायचं, इमोशनल बॉन्डिंग वापरायची, फोरप्ले करायचं, जमून जातं. आणि हे जमून जातं इतकं सर्रास सांगितलं जातं, की तुमच्याकडे ती स्पेसच नसते, की जिथं तुम्ही व्यक्त होऊ शकता, की हो, हे जमलंच पाहिजे, पण मला नाही जमत आहे किंवा मला भीती वाटते. तुमचा पार्टनरसुद्धा सेल्फ डाऊटमध्ये जातो, तुम्ही सेल्फ डाऊटमध्ये जाता आणि ह्यामध्ये तीन खूप महत्त्वाच्या गोष्टी होतात. ते एक तर तुमचा स्वतःवरचा विश्वास कमी होणं, पार्टनरचा स्वतःवरचा विश्वास कमी होणं आणि त्या नात्यामधली जी स्पेस असते ती दिवसेंदिवस खराब होत जाते. आणि हे सगळं का होतं? Because we literally are not aware की Vaginismus सारखी पण कंडिशन एक्झिस्ट करू शकते. कुणाला सेक्सला घेऊन भीती बसू शकते, कुणाला फक्त पेनिसला बघून भीती वाटू शकते, कुणाला ॲक्च्युअल इंटरकोर्सची, कुणाला डिलिव्हरीची, कुणाला ऑपरेशनची, कुणाला नुसती सुई आणि दोऱ्याची भीती बसू शकते, कुणाला ब्लडची भीती असू शकते आणि हे नैसर्गिक आहे. महत्त्वाचं हेच असतं की भीती जशी एखाद्या एपिसोडनी बसते, एखाद्या इव्हेंटमुळे भीती बसते, तर एक इव्हेंटमुळे भीती जाते. आणि fortunately people like us, sex coaches like us, आमच्याकडे टूल्स आणि टेक्निक्स असतात की where first what we do is आम्हाला आयडेंटिफाय करावं लागतं की ह्या ह्या कारणामुळे भीती बसलेली आहे आणि ह्या ह्या टूल्स आणि टेक्निक्समुळे ती भीती काढता येते. पण खूप महत्त्वाचं असतं की सोसायटीला हे उत्तर देणं आणि आपण सोसायटीला घाबरून जर आपला मुद्दाच समोर नाही आणला तर तुम्ही त्याच्यातनं बाहेर नाही पडू शकत. सोसायटीनं तुम्हाला दिलेला हा ट्रोमा आहे. सोसायटीच्या भीतीपोटी तुम्ही तो ट्रॉमा आपल्या शरीरात बाळगताय आणि ह्या सोसायटीच्या चांगुलपणाला आपलं नातं सगळं नीट आहे हे दाखवण्यापोटी तुम्ही तुमचं सॅ नातं सॅक्रिफाईस करताय, जे नाही केलं गेलं पाहिजे. You need to get aware of it and you need to get educated and only then you can get healed. तुम्ही एक स्त्री आहात आणि जर हा व्हिडिओ तुम्ही ह्या आत्तापर्यंत इथं बघत आहात तर मला परत एकदा हेच सांगायचं, when it is about vaginismus, ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. ही एक अशी कंडिशन आहे ना जी स्वतःलाच आधी कळत नाही, दुसरं आपल्याला स्वतःला ती पटत नाही आणि तिसरं आणि महत्त्वाचं हे कुणाला सिद्ध करता येत नाही. आणि ह्या सगळ्यात खूप महत्त्वाचं आणि क्रिटिकल असतं की हे सगळं खूप लहानपणी आपल्याला जेव्हा काही लक्षातही राहत नाही अशा वेळी झालेलं आहे. आणि प्रोबेबली आई-बाबापेक्षा सेफ झोन, सेफ एरिया आपल्याकडे काहीच नसतं. आणि अगदी त्यांना अप्रोच करून जर त्यांनाही ते तुम्हाला पटवता नाही आलं, सिद्ध नाही करता आलं, तर तुमचं मेंदू त्याला असंच घेतं की मग ह्याच्यावर कुणाशीच काय बोलायचं. आणि समहाऊ आपल्याला सवय होत जाते की आपण त्या विषयाला झाकूनच ठेवतो. त्या विषयावर आपण दुसऱ्याशी सोडा, आपण स्वतःशी नाही बोलत. आणि वर्स्ट is आता ही सगळी भीती मनात बाळगून, शरीरात बाळ बाळगून, कारण vagina and vulva never forgets any sort of memory, especially a memory which was not healthy, which was not nice. ते ते विसरत नाही. आणि आता आपलं कॉन्शियस माइंड ट्रेन झालेलं आहे की ह्या विषयावर बोलायचं नाही, कारण ऐकणाऱ्याला तेवढी बुद्धी नाही आहे, ऐकणारा आपल्याला जज करणार आहे, म्हणून आपण ह्या विषयाला कधीच कुठल्याच काळी दफन करून टाकतो. आणि मग when you fall into a relationship, तुम्ही प्रेमात पडता, तुम्ही लग्नासारख्या एका कमिटेड नात्यामध्ये पुढे जाणार असाल, तर मला खूप वाटतं हे आवर्जून सांगावं की अशा मॅरेजच्या कमिटमेंटमध्ये जाण्याआधी हा पर्टिक्युलर संवाद होणं की सेक्स म्हणजे तुमच्याबद्दल तुमच्या मेंदूत काय त्याला अर्थ आहे, तुमच्या पार्टनरला सेक्सबद्दल काय काय वाटतं, हा खुला संवाद झालाच पाहिजे. आणि हा न संवाद करता एखाद्या कमिटेड नात्यामध्ये गेल्यानंतर काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात हे तर आपण अख्ख्या व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. तर तुम्हाला अशा कॉम्प्लिकेटेड लाईफमध्ये पाऊल नाही ठेवायचं असेल तर आपल्या शरीराची आवाज आधी ऐकली पाहिजे. तुमचं शरीर कधीच तुमच्याशी खोटं बोलत नाही. आपण समाजाला खुश करण्यासाठी शरीर सॅक्रिफाईस नाही करू शकत आणि एस्पेशली येणाऱ्या फ्युचर नात्याला तर बिलकुलच आपण दावर ना- नाही लावू शकत. What is important is you take seek professional help at right time. Vaginismus सारखी कंडिशन शंभर टक्के हील होते. माझ्याचकडे असे केवढे केसेस आहेत which came to me with severe vaginismus, undiagnosed vaginismus. Today त्यांचं अ, लग्नाचं नातं खूप सुंदर, नैसर्गिकरित्या पेनफुल नसताना अगदी प्लेजरस इंटरकोर्स ते अनुभवत आहेत आणि मुख्य म्हणजे त्यांना पालकही बनता आलेला आहे. आणि हे सगळा एक सुखद अनुभव असला पाहिजे, तो पेनफुल नसला पाहिजे. You have the right to have that freedom in your own body. त्यामुळे खूप लवकरात लवकर तुम्ही सुद्धा प्रोफेशनल हेल्प घ्या. हा व्हिडिओ बघून जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्यामुळे तुम्हाला काहीतरी हेल्प झाली तर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, व्हिडिओ पुढे नक्की शेअर करा. Your parents, your friends, कुठलाही जेंडर असू दे, व्हिडिओ प्रत्येकाने बघितला पाहिजे. आम्ही ह्याच विषयाला घेऊन इंस्टाग्रामवर छोटे छोटे रील्स टाकतो, ते सुद्धा तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. For that you just need to follow us there. महत्त्वाचं, ह्या सेन्सिटिव्ह विषयाला घेऊन जर तुम्हाला एखादा प्रश्न विचारावा असं जर वाटत असेल then you can any time drop me a mail. आणि खूपच असा पर्सनलाइज्ड इश्यू आहे असं जर वाटत असेल तर you can any time book a one on one appointment with me. त्याच्यासाठी तुम्हाला वेबसाईट व्हिजिट करणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाचं आहे की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि yes, thanks for watching this video till then.